मुलांच्या सकाळच्या शाळा असतात, त्यामुळे सकाळी सगळं आटपून जातं. म्हणजे 7 वाजेपर्यंत त्यांचा नाश्ता वगैरे करून ते शाळेतसुद्धा निघतात. पण जेव्हा केव्हा सुट्टी असते ना, तेव्हा थोडासा गोंधळ होतो. म्हणजे मुलंसुद्धा थोडे उशिरा उठतात, आपल्यालासुद्धा थोडासा निवांत वेळ असतो, म्हणून थोडं उशिरा उठणं होतं. आजसुद्धा तसंच झालं आहे, शनिवार आहे आणि थोडं उशिरा उठलो आहे. सकाळी 4 वाजता मी उडदाची डाळ भिजत घातली होती, त्यासोबत मूठभर तांदूळ घातले होते. ते आता भिजून झालेत, म्हणजे 3 तास झालेले आहेत आणि व्यवस्थित ना मी यांना वाटून घेतले, चांगलं जाडसर वाटलं आहे. आणि मला ना आता मेदूवडा बनवायचे आहेत. तर आता हल्ली हल्लीच मी शिकले. मी तुम्हाला त्या दिवशी पण एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की मला आत्ता आत्ता जमतात थोडेसे करायला. थोडंसं जाडसर पीठ ठेवलं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित होल करता येईल आणि ते फुगतं छान जेव्हा आपण चांगलं त्याला फेटून घेतो. तर आता ते येतील म्हणून बघा धावपळ करत सगळं तयार केलं. आणि बघा आता हे सगळे आलेतसुद्धा. त्यांनी आता प्रोजेक्ट तयार करायला घेतले, तोपर्यंत म्हटलं थोडा वेळ बसा. मुलाचे 4 मित्र आणि आमचे दोघं जणं म्हणजे एकूण 6 जणं, सगळ्यांसाठी नाश्ता करायचा होता, त्यामुळे पटापट करत होते. म्हणजे प्रत्येकाच्या डिशमध्ये कमीत कमी 4 तरी वडे एकत्र आले पाहिजेत अशा हिशोबाने. आणि मला ना असं हातामध्ये घेऊन असं गोल करून असं सोडता येत नाही आत्तासुद्धा, कारण मी ते शिकणार आहे थोडं. पण बघा म्हणून ही पद्धत वापरली. आता ही पण मी यूट्यूबवरतीच बघितली आहे. तर जाळीवरती ना छान येत होते, म्हणजे त्याला थोडंसं पाणी लावलं, त्यानंतर पीठ त्याच्यावरती टाकलं आणि मध्ये थोडासा होल केला, अगदी व्यवस्थित होत होते. आणि फुगले ना तर एकदमच मस्त दिसत होते. आणि जितकं चांगलं फेटू ना तितकं छान आतून ते सॉफ्ट होतात आणि वरून छान असे कुरकुरीत होतात. कारण मी त्यामध्ये तांदूळसुद्धा घातले, तांदळामुळे ना वरची जी त्याची लेअर असते ना ती छान अशी कुरकुरीत राहते. तर इथे मुलांनी स्वतःच्याच शाळेचा व्हिडिओ लावला यूट्यूबवरती आणि इथे बघा असे पंगत बसून खात आहेत आता. मुलांचं आता इथे खाऊन झालेलं आहे आणि मुलं पुन्हा लागलेत आपल्या कामाला. तर तुम्ही बघू शकता इथे सोलार एनर्जीवरती त्यांनी काहीतरी प्रोजेक्ट तयार केला. तर डिटेल मला त्यातलं माहीत नाही जास्त, मी त्यांना काही विचारलं नाही. नंतर मी बघेन संध्याकाळच्या वेळेस. तर बघा मुलांमध्ये खूप कमी दिसतं की कोणाच्या तरी घरी जाऊन एखादा प्रोजेक्ट करताय किंवा अभ्यासासाठी वेळ काढतायत. तर म्हणून मला खूप छान वाटत होतं की सगळी मुलं आपल्या घरी येऊन हे एक प्रोजेक्ट एकत्र करतायत. तर संध्याकाळच्या वेळेला आम्ही मुलांना घेऊन आलो आहेत मालवणी जत्रेला. अगदी लहान असल्यापासून आम्ही या मालवणी जत्रेला येतोय. दरवर्षीचा हा कार्यक्रम असतो. दिवाळी संपली की त्याच्या नंतरचा येणारा आठवडा हा संपूर्ण मालवणी जत्रेचा असतो. हे जे येणारे स्टॉलवाले असतात सगळे कोकणातनं आलेले असतात. आणि इथे ही जी अशी मंदिरं तयार केली जातात ही आत्ता आठवडाभरापूर्वीच तयार केली आहेत आणि हुबेहूब एखाद्या मंदिराची प्रतिकृती इथे साकारली जाते. आणि यावर्षी नेरूर गावाची ही मंदिराची ही प्रतिकृती केलेली आहे आणि वेताळ देव आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी हुबेहूब, म्हणजे तिथं जसे गाभारे असतात त्याचप्रमाणे इकडेसुद्धा तयार केले जातात. जशी तरंग तिथे असतात तीच तरंग इथे आणलेली असतात. म्हणजे जे काही देवाचं कार्य असेल त्याप्रमाणे तिथं कौल वगैरे लावूनच ही कामं केली जातात. शिवसेनेने खूप आधीपासनं हा मालवणी जत्रेची सुरुवात केली होती, त्यामुळे हे त्यांच्याचतर्फे सर्व केलं जातं.
आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची बरीच अशी दुकानं आहेत. म्हणजे इथे खाद्यपदार्थ जितके आपल्याला गावी मिळतात, खडखडे लाडू असू दे, बुंदीचे कडक लाडू असू दे, सॉफ्ट लाडू असू दे, खाजं म्हणा, गावी जे जे पदार्थ आपल्याला म्हणजे इथे मिळत नाही एरवीच्या दिवसांमध्ये ते इथे सगळे मिळतात. आणि हे जास्तीत जास्त जे स्टॉलधारक आहेत ते सगळे गावावरनं आलेले आहेत. सुपं, झाडू, त्यानंतर विळ्या आणि गावी ज्या काही गोष्टी बनतात त्या सगळ्या आपल्याला इथे मिळतात आणि तेच घेण्यासाठी आम्ही जास्त करून इथे येत असतो. गावठी पोहे एरवीसुद्धा आपण गावी गेल्यानंतर आपण विकत घेतो, पण इकडे सुद्धा अगदी उत्तम क्वालिटीचे मिळतात. त्यामुळे इथे आल्यानंतर सुद्धा गावठी पोहे आम्ही घ्यायला कधीच विसरत नाही. आणि आपल्या गावच्या ठिकाणी सुद्धा आता जत्रांना सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये जत्रा असतात, पण इतक्या लांब जत्रेसाठी जाणं आपल्याला तरी पॉसिबल होत नाही. आणि त्यामुळे ना मुलांना अशा ठिकाणी आणून गावच्या जत्रा कशा असतात त्या तरी आपण ॲटलिस्ट दाखवू शकतो, म्हणून मुलांना आम्ही दरवर्षी इथे घेऊन येतो. गावच्या मंदिरातनं जशी पालखी निघते तशी या मंदिरातनं सुद्धा पालखी काढली जाते आणि पालखीची सुरुवात म्हणजे आता तयारी चालू आहे. ही तयारी झाल्यानंतर पालखी निघेल. पालखी पूर्ण हा जो भाग आहे तो पूर्ण फिरून पुन्हा जेव्हा मंदिरात जाईल त्यानंतर दशावतारी नाटकाची सुरुवात होते. 8 दिवस वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याचबरोबर दशावतारी नाटक, यामुळे ना इथे सुद्धा गावच्यासारखंच सगळं वातावरण झालेलं असतं. जास्तीत जास्त कुडाळ, कणकवली या साईडने आलेली लोकं इथे आपल्याला दिसतात. आणि जे मुंबईमध्ये स्थायिक झाले आहेत, गावावरनं इथे आपल्या कामाधंद्यासाठी जी लोकं आहेत तर ते या आवर्जून इथं येतात. म्हणजे 8 दिवस असते जत्रा, त्यामुळे जो दिवस त्यांना सोयीस्कर असतो त्या त्या दिवशी ते येत असतात. आम्ही सुद्धा 1-2 दिवस इथे फेरी मारतोच. आणि बघा आता पालखीला सुरुवात झाली आहे.
आता पालखी ही पूर्ण एक फेरा घेईल आणि पुन्हा मंदिराकडे येईल. तर इथे बघू शकता, इथे समोर जे दिसतंय इथं नाटकाला सुरुवात होणार आहे थोड्या वेळात. तर लोकांची आता वर्दळ चालू झाली. काही काही आजूबाजूचे जे लोक असतात ना ते थोडा उशिरा येतात.
गोविंदा हे प्रसादा व्यंकटेशा. नारायणा
अगदी गावच्या जत्रांना फिरल्यासारखं वाटलं. खूप छान अनुभव होता. आणि हा व्हिडिओ आता आपण इथे संपूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.